आज आपण पाहतो, आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या हॅकेथॉन्स जेव्हा आयोजित करतो त्यावेळी त्या हॅकेथॉन्समध्ये आपले तरुण ज्या प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून एक एक मॉडेल तयार करतात आणि त्यातनं त्याची स्केलेबिलिटी पाहिल्यानंतर अक्षरशः असं लक्षात येतं की किती मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडत आहे. मागच्या काळामध्ये आपण पुण्यामध्येच ॲग्री हॅकेथॉन आयोजित केला होता. या ॲग्री हॅकेथॉनमध्ये अनेक लोकांनी इतक्या चांगल्या प्रकारचे प्रयोग आपल्यासमोर केले. अगदी सामान्यातल्या सामान्य जो सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या शेतकऱ्याचा असतो की शेतीवर कीड आली तर काय करायचं, या संदर्भात AIचा उपयोग करून एक असं मॉडेल तयार केलं की तिथल्या वातावरणातूनच त्या ठिकाणी कुठली कीड येऊ शकते अशा प्रकारचं प्रेडिक्शन करणारं मॉडेल तयार केलं आणि त्यामुळे कीड यायच्या आधीच आपल्याला त्या प्रकारे काय उपाययोजना करायची आहे ती उपाययोजना देखील सांगता येईल. अशा प्रकारचे अनेक मॉडेल हे आता नव्याने तयार होत आहेत. त्यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत.